हेच ते मालेगावातील सुप्रसिद्ध शनी मंदिर. इथे कालभैरव जयंती ही मनवली जाते. हे बघा भाविकांची गर्दी. कालभैरव जयंती आणि कालभैरव जयंतीनिमित्त मालेगावातील सुप्रसिद्ध असं शनी मंदिरमध्ये इथे दर्शनासाठी खूप लोकांनी, सगळ्या भाविकांनी गर्दी केलेली आहे. आपण बघतो इथे ही महिलांची लाईन आहे, त्याचबरोबर इकडे पुरुषांची लाईन आहे. मोठ्या प्रमाणात नागरिक इथे दर्शनासाठी गर्दी करताना दिसत आहे.
महाप्रसाद त्यांचा गोंधळ
त्याचबरोबर इथे आपण बघू शकतो
अंगावर येऊ नका. मी सर्वांना विनंती करतो की कृपया, ती खूप आहे, थोडा आपण संयम ठेवा.
लांबपर्यंत भाविकांनी गर्दी केलेली आहे. कालभैरव जयंती निमित्त भाविकांनी आपण बघू शकतो लांबपर्यंत ही लाईन आपल्याला दिसते.
मंदिरातील गाभाऱ्यात जे लोक आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांना विनंती आहे की लवकरात लवकर पुरुषांची रांग जी आहे ती मोठी आहे, ती त्यांनी लवकरात लवकर दर्शन घेऊन त्यांना
या इकडनं जर आपण बघितलं या महिलांची पण गर्दी खूप मोठ्या प्रमाणात आहे. इतक्या लांबपर्यंत दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केलेली आपल्याला दिसत आहे. एकीकडे पुरुषांची गर्दी आहे तर एकीकडे महिलांची गर्दी आहे. मोठ्या प्रमाणात ही गर्दी आपल्याला भाविकांची इथे दिसून येते. लांबपर्यंत पार रामसेतू पुलाच्या जवळपास ही गर्दी पोहोचलेली आहे.
युवराज बंद्रे जे आहेत त्यांनी कृपया या ठिकाणी मंडपाजवळ यायचे.
इथे भाविकांनी इथे दिवे पण लावलेले आहेत.
त्यांना विनंती आहे की कृपया सर्वांनी या ठिकाणी महाप्रसादाचा आपण लाभ घ्यायचा आहे.
इथे भाविकांना प्रसाद देण्यात येत आहे. प्रसाद घेण्यासाठी सुद्धा नागरिक मोठी.
सर्वांनी शांततेने लाभ घ्यायचा आहे, गर्दी करायची नाहीये. गिरीश भाऊ,
आपण बघतोय वांग्याची भाजी, बाजरीची भाकर. आपण बघतोय भाविकांकरता हा महाप्रसाद आहे. वांग्याची भाजी आणि बाजरीची भाकरी अशा पद्धतीने भाविकांना इथे महाप्रसाद वाटण्यात येतोय.
आज शनेश्वर मंदिर आज या ठिकाणी शनेश्वर मंदिर संस्थेच्या वतीनं श्री क्षत्रिय अहिर शिंपी समाज या ठिकाणी कालभैरव जयंती निमित्त आज माननीय नामदार दादाजी भुसे साहेब यांच्या व त्यांच्या सुविद्य पत्नी माई साहेब यांच्या हस्ते 9 वाजता आज महाआरती झाली आणि त्यानंतर कालभैरव जयंतीचा हा 12 वाजेपासून महाप्रसाद सुरू आहे. साधारण या ठिकाणी 1000 किलो वांग्याचं भरीत आणि जवळजवळ 15 पोते बाजरीचं या ठिकाणी भाकरी आणि ठेचा असा महाप्रसाद या ठिकाणी दिला जातो. अत्यंत उत्साहाने या ठिकाणी सर्व भाविक भक्त या ठिकाणी कालभैरव महाराजांचे दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी येत असतात व सर्व त्यांच्या ज्या मनोकामना आहेत त्या कालभैरव जयंती कालभैरव महाराजांच्या पुढे ते चरणी नतमस्तक होऊन त्यांच्या सर्व मनोकामना ते मागत असतात आणि असा हा कालभैरव उत्सव या ठिकाणी आज संपन्न होत आहे.
बोलो कालभैरव महाराज की, कालभैरव महाराज की. आपण बघतोय कार्यकर्ते इथे भाविकांची जी देणगी ती स्वीकारताना हे भाविकांना, या भाविकांना नैवेद्य जो महाप्रसादाचा नैवेद्य आहे तो वाढताना या महिला कार्यकर्ता, त्याच्यानंतर
हर्षद भाऊ, तेवढी गर्दी लवकर बाजूला करा, चला. विलास काका, प्रसादाचं नियोजन लवकर करा, चला.
हे युवा वर्ग या पद्धतीने इथे भाविकांना प्रसाद वाटताना, महाप्रसाद देताना आपण बघू राहिलो. हे युवा पिढी, हे युवा कार्यकर्ते हे प्रसाद वाटताना,
मंदिराच्या गाभाऱ्यात ज्या महिला उभा आहेत, कृपया बाहेर निघा तिकडं.
ही सेवा देताना
आपल्या मागे अनेक भाविक.
भाविकांची ही गर्दी. सामाजिक कार्यकर्ते सतीश भाऊ कळंत्री पण इथे उभे राहून भाविकांना मार्गदर्शन करताना.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.